Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे छान एडी स्टोन अशी नथ केलेली आहे. खूप छान असं एडी स्टोन आणि पानशे कुंदन आपण इथे यूज केलेलं आहे. तर खूप छान कॉम्बिनेशन आहे हे. तर ही नथ कशी बनवायची आपण इथे बघणार आहोत. खूपच इझी आहे, बट आपण थोडी डिफरंट केलेली आहे because याचे जे स्टोन आहेत ते जरा डिफरंट आहेत. सो आपल्याला ते व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी पिंक आणि ब्लू असं घेतलेला आहे आणि पानशेपमध्ये व्हाईट कलर घेतलेला आहे. तर आधी आपण असं कॉम्बिनेशन करून बघणार आहोत की हे कसे दिसते नथ आपले. सो इथे ही अशी नथ दिसते. त्यानंतर आपण लॉरेल्स पण ट्राय करणार आहोत, जस्ट आपण इथे घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे ग एडी बॉल्स घेतलेले आहेत. तर आपण इथे डिझाईन आधी ठरवली आहे कशी करायची आहे. त्यानंतर आपण त्याचा लुक बघणार आहोत कशी होते आणि मग आपण काही गोष्टी ॲड करायच्या आणि डिफरंट डिझाईन करणार आहोत इथे. तर इथे मी अठरा केजची तर ऑलरेडी टर्न कट करून घेतली आहे. त्यानंतर इथे पक्कड पक्कडणी व्यवस्थित मी इथे टर्न केलेली आहे आणि आपण इथे डायरेक्ट आपला पिंक जो की आहे तो इथे एडी स्टोन लावणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थित मी टर्न केला आहे because हा चेक करावा, नाकाला लागू शकतो, त्या दृष्टीने नीट नीट चेक करावा. त्यानंतर इथे मी झिरो पॉईंट तीन एम एमची तार अंदाजे घेतलेली आहे. तार आपण इथे कट करणार आहोत आणि ती आपण इथे अठरा केजच्या तारेवरती लावून घेणार आहोत. तर इथे तार मी कट केली आणि त्यानंतर आपण अठरा केज तारेवरती लावून घेणार आहोत. हा पिंक आपण एडी स्टोन इथे लावणार आहोत. तर इथे झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपण लावून घेत आहोत. परफेक्ट लावायची आहे because ती हलू नये आणि आपली डिझाईन निसटू नये यासाठी. स्टार्टिंगलाच आपण ही जर परफेक्ट लावली तर ती डिझाईन आपली पुढं कंटिन्युअसली करेक्टली परफेक्ट बसते. तर हा पिंक एडी स्टोन आहे तो आपण डायरेक्ट आपल्या झिरो पॉईंट तीन एम एम तारेमध्ये टाकणार आहोत because याचे शेप वेगळे आहेत, खाली होल्स याचे बारीक आहेत. सो हे आपले अठरा केस तारेमध्ये पास बिलकुल होणार नाही. प्रेसनतीसाठी हे आपल्याला वरतूनच लावावं लागणार आहेत, तर कारण त्यांचे डि डिझाईन वेगळे आहे. सो ते आपल्याला डायरेक्टली वरती लावायचे आहेत. सो ते व्यवस्थित नीट लावायचे because ते वेटेड आहेत आणि ते तारेमध्ये हलतात आपल्या. आपले जसं की कुंदनच असतात ते डायरेक्ट आपल्या तारेमधून जातात, प्लस आपले एडी स्टोन दुसरे आहेत ते सुद्धा तारेतून जातात. पण हे असे वेगळे एडी स्टोन आहेत जे की स्टार्टिंग आपल्याला वरतूनच ह्याची करायची असते. सो हे डिफरंटली डिझाईन आहेत आणि त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित आपल्या झिरो पॉईंट तीन एम एम तारेमधून व्यवस्थित लावायचे आहेत. सो इथे बघा, मी दोन तीन वेळा व्यवस्थित लॉक करणार आहे कारण की हे अधांतरी वरती आहेत. सो ते आपल्याला व्यवस्थित हे करेक्टलीच लावायला लागणार आहे तिथे. सो ह्याचे हे डिफरंट आहेत हे जरासे. सो आपण व्यवस्थित जर तुम्ही हे जर घेतले एडी स्टोन्स तर ते अशा पद्धतीने लावायचे आहेत आणि ते वेटेड वरती राहणार आहेत. सो त्यांना परफेक्ट लॉक करायचं आहे. ह्यांचे एक शेप छान आहे, ह्यांचे जे की कलर आहेत ते असे वरती आहेत. सो हे डिझाईन खूप छान आहे याची, त्यामुळे आपण हे एडी स्टोन इथे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा खाली येणार आहोत. खूप इझी डिझाईन आहे जे की आपण नेहमी प्रत्येक आपल्या एडी स्टोनमध्ये बघतो. सेम डिझाईन आहे, बट त्याचा डिफरंट असा आहे की हे एडी स्टोन आपल्याला वरतून लावायचे आहेत आपल्या. त्यानंतर इथे आपण पानशेप घेणार आहोत. तर आधी तो लावून बघायचा आहे की आपल्याला कुठल्या प्रकारे लावायचा आहे, त्या पद्धतीने हा आपल्याला व्यवस्थित इथे घालून.
तर इथे लावून घेतलेला आहे. पानशेपचे होल्स आहेत मोठे, सो ते आपण त्यातून डायरेक्ट तार पास केलेली आहे आपली प्रेस नथीची बेस तार. त्यानंतर आता तो आपल्याला आपल्या झिरो पॉईंट तीन एम एम तारेमधून देखील पास करायचा आहे. सो आत्ता तो इथे मी पास करून घेत आहे आणि आपण तो देखील दोन वेळा लॉक केलेला आहे.
इथे
तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल तर पानशेप आणि एडी स्टोनचा जी हाईट आहे ती एकदम लेवलला आहे. असं नाही आहे की आपण एडी स्टोन वरतून लावला आहे. सो पानशेपची डिझाईन हाईट ही खाली गेली आहे आणि लेवल ही वेगळी आली आहे, तर तसं नाही आहे, ह्यांची हाईट लेवल एकदम सेम आहे. त्यामुळे हे खूप छान कॉम्बिनेशन इथे दिसत आहे. त्यानंतर आपण इथे डायरेक्टली खाली आपण एक छान असा ब्लू कलरचा एडी स्टोन लावणार आहोत. तर तो देखील आपल्याला कसा लावायचा हे आपण आधी ट्राय करून बघायचा आहे. त्यानंतर डायरेक्टली आपण तो आपल्या झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेमध्ये टाकून घेणार आहोत, कारण की सेम आहे एडी कुंदन एडी स्टोनला खाली होल्स बारीक आहेत. सो आपली प्रेस नथीची तार आहे अठरा गेज, ती जाणार नाही. तर आता सेम टेक्निक आहे, आपण तो व्यवस्थित पकडायचा आहे आपल्या बेस तारेवरती आणि तो आपल्याला तारेमधून पास करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लॉक करायचा आहे. सो हे बघा, तार सेम आहे, तार आपल्याला जस्ट पास करायची आहे आणि खाली काढून आपण ती तार टर्न करून इथे बेस तारेवरती लॉक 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 करून घेणार आहोत. तर तुम्हाला ती प्रोसेस मी दाखवते because ही खाली स्टेप आहे. सो तुम्हाला कळायला पाहिजे की टर्न केल्यावर तो मणी आपला एडी कोण एडी स्टोन आपला व्यवस्थित बसतोय का नाही, कारण की वेटेड आहे. सो त्याला दोन तीन वेळा लॉक पाहिजे, तो सहज हलू शकतो. सो त्याला व्यवस्थित आपल्याला क्रॉसमध्ये लॉक करायचा आहे. क्रॉसमध्ये लॉक केला तर असे जे वरचे जे स्टोन आहेत ते व्यवस्थित बसतात. तर इथे आपण आता क्रॉसमध्ये लॉक करत आहोत, तर कारण की ह्यांची तशी एक छान अशी टेक्निक आहे. आपण ती टेक्निक जेव्हा प्रॅक्टिसनी करतो तेव्हा ती इम्पॉर्टंट आहे. सेम व्हिडिओ असले तरीही काही गोष्टी टेक्निकमध्ये फरक असतो, वेगवेगळ्या नथींसाठी वेगवेगळी टेक्निक ही असते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेलमध्ये दाखवते. तर ह्या व्हिडिओमध्ये देखील आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा माझ्या काही गोष्टी ज्या की आपण टेक्निक सांगतो की व्यवस्थित ॲडजस्ट म्हणा किंवा कुठली गोष्ट ॲड करायची का करायची अशा पद्धत जी आपण जर सांगतो तर ते तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या गोष्टी आपण नक्कीच अजून व्यवस्थित वेगवेगळ्या ज्वेलरीमध्ये आपण काही डिझाईन्स करणार आहोत, तर त्या देखील आपण अशाच पद्धतीने इन डिटेल सांगू. तर आपल्या चॅनलवरती नवीन नवीन आर्ट्स मी टाकलेले आहेत. आपण आता लेटेस्ट आरी वर्क आणि रेझिन आर्ट देखील इथे करणार आहोत. ह्याचे क्लासेस देखील आपण घेत आहोत. तर तुम्हाला कोणाला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देते, त्याच्यावर सर्व डिटेल्स अवेलेबल आहेत. आपण रेझिन आर्ट देखील खूप छान असा क्लास इथे घेणार आहोत. खूपच कमी फी आहे याची आणि तुम्हाला देखील कळेल त्याचे युजेस किंवा काही इन्फॉर्मेशन आहे ते आपण सगळं सांगणार आहोत त्याच्यामध्ये. तर तुम्ही मला नक्कीच डी एम करा, मी तुम्हाला माहिती सांगेल त्या गोष्टींची. तर इथे एडी बॉल आपण लावून घेतलेला आहे, दोन्ही तारामधून तो पास केलेला आहे इथे आपण आणि then आपण तार टर्न करून घेणार आहोत आणि राहिलेली तार आपण इथे कट करणार आहोत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा. तर इथे मी तार टर्न करून घेतलेली आहे आणि आपण त्याला वरच्या दिशेने थोडंसं टर्न करणार आहोत, जेणेकरून तो फुल लॉक आपल्या नाकामध्ये बसेल. सो ही नथ एकदम परफेक्टली झाली.
आहे. तर एकदम छान असं हे कॉम्बिनेशन आहे. आपण नवीन नथींचे व्हिडिओ देखील अपलोड करणार आहोत, तर तेही तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओज बघा. तर हा आहे आपला नथीचा फायनल लुक. तर ही नथ आपली अशी दिसत आहे. तर ही नथ तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ट्राय केला असेल अशा नथीचं वेगळी वेगळी डिझाईन कॉम्बिनेशन आहे हे, प्लस याचं एडी स्टोन्स देखील वेगळे आहेत. तर ट्राय केला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. And thanks for watching my this video.